शिरपूर तालुक्यातील टेंभे बुद्रुक येथे भला मोठा अजगर सर्पमित्रांच्या मदतीने करण्यात आले यशस्वी रेस्क्यू. शिरपूर तालुक्यातील टेंभे बुद्रुक येथे कांद्याच्या चाळीत लपलेला सुमारे दहा फूट लांबीचा अजगर वाघाडी येथील वन्यजीव संरक्षण बहुउद्देशीय संस्थेच्या सर्पमित्रांनी पकडला असून वन विभागाच्या मदतीने त्यास जीवदान देण्यात आले. गावात वाऱ्यासारखी अजगरबाबत माहिती पसरल्याने गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली होती. शिरपूर तालुक्यातील टेंभे बुद्रुक शिवारात दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री पंडित गिरधर कोळी यांच्या फार्म हाऊसमधील कांद्याच्या चाळीत शानसिंग राजपूत यांना अजगराचे दर्शन झाले. त्यांनी लागलीच शेतमालकाला माहिती दिल्याने त्यांनी सदर माहिती वाघाडी येथील जीवरक्षा वन्यजीव संरक्षण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व सर्पमित्र दिनेश बोरसे यांच्याशी संपर्क साधला. सर्पमित्र दिनेश बोरसे व त्यांच्या टीमने त्वरित घटनास्थळी दाखल होत अजगराची ओळख पटवली. दरम्यान सदर अजगर चिडलेला असल्याने त्याला पकडण्यात कठीणाई झाली, परंतु दिनेश बोरसे व त्यांच्या सहकाऱ्यांनी एकत्रितपणे मेहनत घेत रात्री दहा वाजच्या सुमारास अजगराला यशस्वीपणे पकडले. याबाबत प्रादेशिक वन विभागाचे रेंजर किरण गिरबारे यांना घटनेची माहिती देत पकडलेला अजगराच्या पंचनामा करून वन विभागात नोंद करण्यात आली. जीवरक्षा वन्यजीव संरक्षण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व सर्पमित्र दिनेश बोरसे, विकास शिरसाट, मुस्तकीन शहा व अन्य स्थानिक ग्रामस्थांनी अजगर पकडण्यात सहकार्य केले. घटनास्थळी उपस्थित सर्व ग्रामस्थांनी दिनेश बोरसे व त्यांच्या टीमचे आभार मानले.